इथं नांदेड बसस्थानकला आहे आणि हे जे इसम आहेत ते लघवीसाठी 5 रुपये मागत आहेत. आता यांची कंप्लेंट करणारच आहे मी. पण तुमचं नाव काय? नाव सांगा तुमचं. नाम बदल खुद नहीं ना, तुम्हारा कंप्लेंट हो जाएगा. तुम पैसे ले लेना. एक नंबर का, एक नंबर के लिए पैसा ले रहे हो तू. करता मैं क्या करता करता तुम. तू पहिले मराठी बोल, तू पहिले मराठी बोल. तू नहीं, तू पहले. हाँ, ठीक है ना, क्या कर बताएंगे ना, बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं. तू मराठी बोलत नाही ना, ठीक आहे. तू मराठी बोलत नाही ना, करतो काहीतरी. तू मराठी बोलत नाही ना, तू मराठी. हे लेडीज आहे, हे लेडीज आहे, यांच्याकडून 5 रुपये घ्यायला आहे, सूचे 5 रुपये घ्यायला. मराठी बोलत ठीक आहे आणि मराठी बोलत नाही म्हणते, ठीक आहे, काहीच हरकत नाही.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
नहीं.
क्यों बोला फिर?
ये बात कहाँ बोले?
मराठी आते नहीं?
प्रेमानं प्यार से अगर बोलते तो छोड़ देते ना हम.
त्याला अगर म्हणला असता मेरे को मराठी नहीं आती, मैं सीख रहा, तो देखो आते थे क्या?
मैं बुला के नहीं
चला चला व्यक्ती
आपल्या पण एक प्रश्न.
चला, मराठीत सांगा माफी.
इकडे इकडे.
मराठी येत नाही बा.
जोरात म्हणा, जोरात म्हणा.
मी मराठी माणसाची माफी मागतो, माणसाची माफी मागतो. मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो. मी राजसाहेबांची माफी मागतो. याच्यानंतर चूक होणार नाही. पण याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होणार नाही. हा, मराठी शिकशील ना? शिकतो की नाही? दमादमानं शिक. आता नंतर जर आरमूट बोलला कोणाला तर लई मारतो बेटा.
आरमूट बोलायचं नाही जे भाषा आहे.